लावा, त्याचा चेहरा सुद्धा बघू नका निवेदकाचा. कुस्ती मात्र करा, इतकी चांगली कुस्ती यात विजय होणार आहे, सेमीफायनलला जाणार आहे, त्यानंतर सेमीफायनल फायनल होणार आहे. भले रात्रीचं दहा वाजू दे, पण नव्या मुंबईमध्ये संध्याकाळी जेवायचं काम नाही, पोट भरून स्पर्धा बघायला मिळणार आहे. नवी मुंबई महानगरपालिका महापौर चषक राज्यस्तरीय जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्य, मगाशी सांगितलं मंडळी, महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेला राजाश्रय गेल्यानंतर लोकाश्रय आता कुस्ती जिवंत ठेवत असताना महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचं फार मोठं मोलाचं सहकार्य आहे. म्हणून आज माझ्या खेड्यापाड्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, खेड्यामध्ये यात्रेचा सीझन, वाढदिवसाच्या कुस्त्या आणि अशा स्पर्धा व्हायला लागल्या. आणि आता राजाश्रयाच्या पुढे कुस्ती गेली महाराष्ट्राची, साता समुद्राच्या पलीकडे जाणार अशी ही कुस्ती, लाल मातीची मॅटवरची कुस्ती तुम्हाला ना आम्हाला बघायला मिळायला लागलेली आहे. अतिशय चांगली कुस्ती आहे. मान मनगटातील ताकद आजमवली, डाव प्रतिडाव केला, बघणाऱ्याच्या नजरा मात्र कुस्तीकडे लागलेल्या आहे. खरं सांगतो, मुंबईत राहणारे माझे बंधू, कुस्ती शेवटी आपल्या सुद्धा घरात असली एखादी उघडी तिजोरी जतन केली तर लाखो रुपये मिळत आहे. अतिशय चांगलं काम आहे, मान आहे, सन्मान आहे. मुंबईमध्ये किती प्लॉट आहे, किती बँक बॅलन्स आहे, कोण बघा येते हो. चार चौकात असली उघडी तिजोरी बघितली की पैसे भेटतात. बघा ना, वीस बावीस वर्षाचे पैलवान आहेत, एकशे दहा किलो वजनाचे आणि दोघेही महाराष्ट्र केसरीच्या गटात लढणारे आहेत. करायचे काय शंभर पोरण गावामोर एकटा असलं तर आपल्या गावाचं नाव काढतोय. फार मोठा इतिहास आहे कुस्तीचा. शाबास आहे दोघांची वावा. पहिला राऊंड संपलेला आहे, काय सेकंदाची विश्रांती आहे. अरे बाप रे बाप, टाळी वाजवून स्वागत करा. एक एक गुण आहे, काटे की टक्कर आहे, गुण फरक एक एक आहे. अति तटीकी लढत आहे.
सद्दाम शेख कोल्हापूर स्टेजवर येते. सद्दाम शेख पेलवान.
यानंतरची कुस्ती ओपनच्या गटामध्ये अनिल जाधव पुणे, लाल कास्टूम, अमित कारंडे कोल्हापूर, निळा कास्टूम.
शाबास, सुंदर पटाल लागण्याचा प्रयत्न केलेला. दोघांचं बी कौतुक एवढ्यासाठी आहे की फार मोठं ज्ञान आहे दोघांच्याकडे. म्हणून मगाशी सांगितलं, दोघांच्या गावाचं अंतर चार किलोमीटर आहे. लाल कास्टोमवाल्याचं गाव देवठाणा नावाचं गाव आहे पन्हाळ्या तालुक्याच्या पायथ्याला, आणि सचिन जामदार नदीच्या पड्याला राहतो, ह्यो नदीच्या आड्या अशा गावाचे शिवाय या महाराष्ट्रातले गाव आणि गावाची शिव आणि त्या शिवेतला पैलवान विचारा. कुस्ती लागताना ठरवलं, आठी तटीची लढत आहे. शाबास आहे. कुस्ती पहा, धरून लागण्याचा जबरदस्त प्रयत्न आहे. अटी तटीची लढत आहे. किल्ली तोडलेली आहे. टाळी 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 टाळी. धन्य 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 नवी मुंबई. राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा क्षेत्रातील अनेक मंडळी या ठिकाणी कुस्ती पाहण्यासाठी उपस्थित आहेत. मंत्रमुग्ध झालेले आहे. कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे. आणि खरं सांगतो मंडळी, महाराष्ट्रातल्या तमाम पैलवानाला नुसतं पैलवान बघितलं की आम्हाला त्याचं पाळण्यात पाय दिसत्या, उद्या काय करणार हे लगेच कळते. दोघांची वावा आहे. शांतते स्पर्धा पाहणाऱ्यांचे कौतुक आहे. हे कुस्ती निवारक ईश्वरा पाटील तुमचं सर्वांचं स्पर्धा संपल्यानंतर आभार मानणार आहे. तर पुन्हा एकदा पटाल लागण्याचा प्रयत्न केलेला आहे, थोडकावून लावलेला आहे. काय कुस्ती आहे. म्हणून मी काल सांगितलं होतं स्पर्धा चालू व्हायची आधी आज काय बघताय, उद्या बघा. फायनल पर्यंत कुस्त्या बघा, तुफान कुस्त्या होणार.
अरे झाले की पहिलं वॉर्निंग, आता आणि कशाला वॉर्निंग मागायला? झाले ना ते पहिले. हा विकास परत का मागायला? लक्ष ठेवा विकास.
कोण फलक दोन दोन. बघा मंडळी, दोघांनी मी एक एक अटॅक केला तर कामापुरतं होतंय, पण साईडला बसणाऱ्यांना अचानक काहीतरी सांगून होत नाही हो, त्यांनीच करायला लागते. लई चांगली कुस्ती आहे, दोघांची वावा आहे. अरे वा,
दोन
पॉईंट येते दोघांना दोन दोन अंक आहेत.
अहो पण क्वेश्चन आहे ना त्याचा. अहो एक क्वेश्चन आहे, दुसरा डायरेक्ट साहेब आहे गेला.
आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये गुणावरती विजयी झाला तो सचिन जामदार. अजून पुढे कुस्त्या होणार आहे.